मी अशी करू लागते ती माणसं काम म्हणून का?
बरं की काढलं म्हणून करू लागतो. आले का व्हिडिओ चालू झालं का झालं, नुसतं कौतिकत का पण कशाला
नाही म्हणजे माणसं म्हणजे कसं मदत करू लाग
तुमचं कौतिक आणि गतकाळपण आहे म्हणून
सांगायला लागलायस? मदत मदत आता आले तर आंघोळी करून चहा पिले तर तिथंच बसले तर
मदत मदत करू लाग.
असावे.
अजून देवपूजन आणि काय नाही.
देव.
You very chalak bro. Ah, बहुत चालाक.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर गाईज चला, साहेबांना आणलेलं आहे फिरवायला. बाहेर फिरताना ॲक्टिव्हिटी तर सगळे आहेत, फक्त खाल्ले की उलट्या करते एवढंच आहे, बाकी काय नाही. बाहेर जाणं, वरती चढणं सगळं जमते सगळं. पण कसं हळूहळू जसं खाईल तसं, म्हणजे कमी खाईल तेवढं ताकद कमी येणार ना. इकडे हवा हवा. आता काय करायचं, अवघडच आहे. वातावरण एक असं झालंय, बघू शकता, ढगच आबाळच. बा ह्याला पळायचंच आहे नुसतं बाहेर, माकड तोंडी. चला ह्याला फिरवतो, मग भेटतो. मला जायचं परत आणि पाऊस पण सुरू होऊ शकतोय. हो का, कसलं वातावरण झालंय, वातावरण मस्त झालंय. पण आता कसं जराशी निवांत बसण्याची वातावरण, काय करायचंय निवांत असं चहा पेत बसणे, पण तसं निवांत बसता येईना. पटकन पळायचं, आवरायचं पटकन पळून आवरून जायचं, संध्याकाळी यायचं, जेवायचं, झोपायचं. त्यामुळे जे पहिला जो टाईम मिळत होता मला फॅमिलीमध्ये, स्केचमध्ये, माझा व्हिडिओ बनवण्यात, तो टाईम आता काहीसुद्धा मिळत नाही. दुकानात टाईम असतोय पण दुकानात काही करू शकत नाही, कारण कधीही गिराईक येतं, त्यामुळे स्केच पण करू शकत नाही. कारण स्केच हे कंटिन्युअसली भले एक तास बसा पण कंटिन्युअसलीच पाहिजे स्केच. मध्ये डिस्टन्स आणि एक रुपयासाठी उठावंच लागते दुकानात, त्यामुळं दुकानात त्यासाठी करत नव्हतं. पहिला प्लॅनिंग होतं दुकानात करायचा स्केच, पण ते काय बघितलं परत पण काय जमलं नाही. मग आता घरात म्हणतोय पण घरी टाईम मिळाला, बघूया काहीतरी ॲडजस्ट करायला पाहिजे. स्केच पण मला लेख करायला आवडतात आणि स्केच माझे बघू शकतात इंस्टाग्रामवर प्रवीण चव्हाण आर्ट्समध्ये. बघू बाकीची माहिती परत सांगतो. वारा सुटलाय त्यामुळे ऐकू येणार नाही. नाही ना काळू, हे काळू, शिंगी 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 शिंगी, चलो. नाही,
लक्ष कोण मोरावर हवे
मोरावर लक्ष आहे त्याचं, मोरावर.
मोर
आणि मोर तुला गावतोय.
चल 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 चल
चल इकडे पळ बाबा, हे बघा, चल इकडे चुपचुप, चला पळा घरी. आता कसं गपचूप चाललंय माकड तोंडी मम्मीच्या मागं. काय चाललंय आई?
चाललंय की
स्वयंपाकाची तयारी. बर करा करा.
तिथं कुत्रं मेलेलं खा.
मी अशी करू लागते की माणसं काम म्हणून का?
बरं की काढलं म्हणून करू लागतो. आले का व्हिडिओ चालू झालं का झालं, नुसतं कौतिक गतका पण गतका कशाला
नाही म्हणजे माणसं म्हणजे कसं मदत करू
तुमचं
सांगायला
लाग
कौतिक आणि गतकाळपण आहे म्हणून
लागलायस. मदत मदत आता आले तर आंघोळी करून चहा पिले तर तिथंच बसले तर
मदत मदत करू लाग.
असावे.
अजून देवपूजन आणि काय नाही.
देव पुजलेत का? काल एकच दिवस पुजलं ती फक्त.
मला इकडलं उरकायचं कोण का माझा नाना उरकायचा काही.
नाना म्हणजे गेलं की वरती
असं आहे. बर, मग सांगाय नाही मला, बसलो येड्याचा का?
मग
देव देव पूजाय म्हणून मी पुसतो की देव मला देवासाठी मी काही बी करणार आहे.
ते नाना तुला सोडून गेले की पण मग.
करतो माणसासाठी करत.
चला नाश्ता करूया. आज आहे स्पेशल इडली सांबर चटणी स्पेशल. चला कर ग नाश्ता, खुश राहा, थंड राहा.
घ्या की पिलटा घ्या घेऊन पटकन माणसं.
नाही आता देव पूजन.
स्वयंपाकाला सुरुवात झाली.
आवरा आवरा बायको येते शेंगा.
येस बॉस, चला. अरे बापरे, आत्ता उठलेला आहे साहेब, पडता पडता वाचलेले आहेत, कसं तरी कवरअप करते स्वतःला. अरे बापरे, नमस्कार, आशीर्वाद. ओके, सुखी राहा, सुखी झोपा. चला.
दूध ठेवले बघितले का?
आ नाही या इथं सगळ्यांचं जेवून इथं फेरफटका चालू आहे.
दूध ठेवले बघितले का?
अरे बापरा, आ खाना जिरवा जिरवी चालू आहे. इथनं गेटपर्यंत, गेटपासून भिंती, इकडं गे कंपाऊंडपर्यंत. आता गेटपर्यंत गेला, गेटपासून परत फिरायला थोडा हलका होऊन हलका व्हायला लागलेला आहे. आणि मॅडम पण आता फिरत्यात बघा, मॅडमची फिरण्याची स्टाईल. अगं बापरे. चला आता फिरतोय निवांत इकडं तिकडं.
चला या या गार हवेत गार हवेत या.
फिरा फिरा, चल थोडं नाईट वॉकिंग कर बग्गी, नाईट वॉकिंग.
सर इकडे इकडे
हां चला, नाईट वॉकिंग असं थोडं एक पाच दहा मिनटं केलं की बास, मग निवांत.
चल ये
चाल या चटकन
चल हो का चल चला या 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 ये लवकर बघ कोण पकड गेटला कोण पकडतो.
बघ गो.
ये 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 ये
चला आला सोंडे.
बघ मी पकडलं मी पकडलं. ये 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 लवकर पकडलं.
हम्म हा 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 हा
पहिला नंबर माझा, पहिला नंबर माझा. चल.
चला चला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.